नमस्कार मित्रांनो, ATOZ सरकारी योजना माहिती केंद्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये P M E G P, C M E G P, Mudra लोनसाठी लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो एकदम सोप्या पद्धतीमध्ये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओ. सर्वात अगोदर आपण फॉर्मॅट कुठून डाउनलोड करायचा ते बघूया. सर्वात अगोदर तुम्हाला बघा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक C M E G P आणि एक P M E G P अशा दोन वेबसाईटच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहेत, किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलवर जरी सर्च केले P M E G P किंवा C M E G P तर तुम्ही ह्या दोन्ही वेबसाईटवर येऊ शकता. ह्यानंतर आता आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्टचं सॅम्पल आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. सर्वात अगोदर C M E G पीमध्ये बघा कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. आपण स्क्रीनवर दिलेल्याप्रमाणे जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्याच्यावर जर क्लिक केला तर डायरेक्ट तुम्ही ह्या वेबसाईटवर येणार. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर मेन्यूमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी बघा तुम्हाला सॅम्पल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणून दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथे डाउनलोड होत आहे आपला सॅम्पल प्रोजेक्ट रिपोर्ट. डाउनलोड झाल्यानंतर तो आपल्याला एक्सेलमध्ये ओपन होणार आहे. ते आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर बघा आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला ते दिसणार आहे. ह्यामध्ये आपण आता C M E G P आणि P M E G P किंवा Mudra Loan ह्या तिन्ही गोष्टीसाठी आपण हा प्रोजेक्ट रिपोर्ट उपयोगात आणू शकतो. सर्वात अगोदर तुम्हाला बघा इनेबल टू एडिट म्हणून हा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. जर तुम्ही कर्सरकडे बघितलं तर तुम्हाला ह्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला ते एडिट करण्यासाठी आता ते प्रॉपर झालेलं आहे. त्यानंतर बघा खाली तुम्हाला डी पी आर प्रिंट हे ऑप्शन दिसत दिसत असेल, त्या ठिकाणी त्याच्या साईडलाच तुम्हाला डाटा शीट म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा ह्या ठिकाणी मी एक आधीच प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून ठेवलेला आहे. हे म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला आता ते फिल करायचं आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. आणि P M E G पीमधून सुद्धा तुम्ही जर डाउनलोड केला तर तुम्हाला ह्याच प्रकारे दिसणार आहे, ते आपण सुद्धा बघूया. बघा सर्वात अगोदर P M E G पीच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन फॉर न्यू युनिट याच्यावर क्लिक केला की तुम्हाला एक ह्या ठिकाणी बघा होम, त्यानंतर ऑनलाईन अप्लिकेशन, त्यानंतर D P R. D P आरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा बघा डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे. सेम याला पण तसाच ओपन केला की हे सुद्धा एक्सेल शीटमध्ये ओपन होणार आहे. याच्यामध्ये फरक काय, डी पी आरमध्ये फरक काही नाही, फक्त तुम्हाला जे बॅकग्राऊंडमध्ये लोगो आहे ते P M E G P आणि C M E G P याप्रमाणे दिसणार आहे. तर आपण C M E B C M E G पीमध्ये पण ते डाउनलोड करू शकतो आणि P M E G पीमध्ये पण डाउनलोड करू शकतो. आणि कुठल्या पण इथे एडिट करा, ते तुम्हाला कुठल्या पण योजनेमध्ये तुम्हाला ते यूज करता येणार आहे. P M E G P असो, C M E G P असो की मुद्रा असो. चला तर आता कशा पद्धतीने एडिट करायचं आहे ते बघूया. सर्वात अगोदर बघा तुम्हाला इथे एजन्सी सिलेक्ट करायची आहे. सर्वात पहिला जो ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला बघा एजन्सी सिलेक्ट करायची आहे. एजन्सी आता कशा पद्धतीने सिलेक्ट करायची आहे, जर बघा तुम्ही K V I C, K V I B किंवा सेमी अर्बन एरियामध्ये असाल, सेमी अर्बन एरियामध्ये असाल तर तुम्हाला D I C rural select करायचं आहे आणि जर ग्रामीण भागातले असाल तर तुम्हाला के व्ही आय सी किंवा के व्ही आय बी हे दोन ऑप्शन आहेत, याच्यामध्ये सिलेक्ट करायचे आहे. आणि जर तुम्ही अर्बन एरियामधले असाल म्हणजे शहरी भागातले असाल तर तुम्हाला डी आय सीवर क्लिक करायचं आहे. डी आय सीवर मी क्लिक केला, त्याच त्याच्यासमोरच बघा हे अर्बन एरियामध्ये हे चेकमार्क लागलेला आहे. तर त्या प्रकारे आता आपण हा रुरल एरियासाठी करत आहोत प्रोजेक्ट रिपोर्ट तयार, तर आपण आता के व्ही आय सीला सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर बघा नेम ऑफ the application, त्याच्यावर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला नेम ऑफ the अप्लिके अप्लिकंट ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेम ऑफ the father ह्या ठिकाणी तुमचा वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बघा जेंडर तुम्हाला इथे सिलेक्ट करण्याचा ऑप्शन असते. या ठिकाणी तुम्ही मेल फिमेल त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. जर इथे फिमेल केला तर इथे बघा फिमेलवर टिक मार्क येतो आणि जर मेल केला तर मेलवर टिक मार्क येतो. त्यानंतर address of the location unit, जो काही तुमचा युनिटचा लोकेशन आहे म्हणजेच तुमचा जो बिझनेसचा ॲड्रेस आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. हे पूर्ण माहिती इथपर्यंत जशी तुम्ही टाकले पिनकोडपर्यंत तुम्हाला तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. जर C M E G C M E G पीमध्ये असेल तर तुम्हाला फक्त महाराष्ट्र सिलेक्ट ठेवायचं आहे आणि जर जर महाराष्ट्राच्या बाहेरच्या स्टेटमधून जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही तो स्टेट चेंज करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेलचं ऑप्शन दिलेलं आहे, ईमेल तिथे सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला ईमेल टाकायचा आहे. तुम्ही याच्यावर क्लिक केलं की तुम्ही इथे एडिट करून ते ईमेल पण टाकू शकता कट करून. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर बघा खाली तुम्हाला ऑप ऑप्शन नंबर चारमध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन विचारलेलं आहे. क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचं जे काही क्वालि क्वालिफिकेशन झालेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. Eight eight pass, ten pass, twelfth pass, graduate, post graduate, P H D जे काही असेल तुमचा ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे ते समोर दिसणार आहे. त्यानंतर तुमचा टेक्निकल एज्युकेशन जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी इथे पूर्ण ऑप्शन दिलेले आहे, तुम्ही इथे क्लिक केला की तुमची कॅटेगरी पण सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट कशाचा कशाबद्दल आहे, आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे की सर्व्हिस आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं मॅन्युफॅक्चरिंग असेल तर मॅन्युफॅक्चरिंगवर क्लिक करा आणि सर्व्हिसचं असेल तर सर्व्हिसवर क्लिक करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे समोर चेकमार्क दिसेल. त्यानंतर लीगल इन्स्टिट्यूट म्हणजे काय आहे, तुम्ही तुमचं जे तुमचा उद्योग जे आहे तुम्ही पार्टनरशिपमध्ये करत आहे, स्वतः करत आहे. जर स्वतः सिंगल असेल तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल आहे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही जर ट्रस्टमध्ये असाल, सेल्फ हेल्प ग्रुप असेल त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करू शकता. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तुमच्या सोयीनुसार. त्यानंतर तुम्हाला लँडची गरज किती आहे, मला साडेसहाशे स्क्वेअर फूट आहे म्हणून मी साडेसहाशे स्क्वेअर फूट या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर बिल्डिंग डिटेल्स, जर तुमची रेंटवर असेल तर तुम्ही इथे रेंट म्हणून टाकू शकता. ज्या ठिकाणी मी वर्कशेड ओन म्हणून टाकलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला रेंट म्हणून टाकायचं आहे. त्यानंतर एरिया काय आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर स्क्वेअर फूटचा रेट काय आहे आणि इथे टाकल्यानंतर हे आपोआप कॅल्क्युलेट होऊन तुम्हाला ह्या ठिकाणी ते दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मशिनरी डिटेल्स, तुमच्या उद्योगामध्ये लागणारे जे काही मशिनरी आहेत त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला आता बघा मी डी जे मंडप सेटअपसाठी हे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केलेला आहे, त्याप्रमाणे मी तुम्हाला हे इथे इन्फॉर्मेशन दाखवत आहे. तुम्ही तुमच्या, तुम्ही तुमच्या उद्योगाची इथे माहिती टाकू शकता, जे तुम्हाला तुमच्या उद्योगामध्ये मशिनरी लागणार आहे ती इथे माहिती तुम्हाला टाकायची आहे. ह्या ठिकाणी बघा मी एम्प्लिफायर जर एक उदाहरण घेतलं एम्प-, एम्प्लिफायर तर मला दोन क्वांटिटी किती लागत आहेत, मला दोन, त्यांचा रेट किती आहे पन्नास हजार, तर इथे पन्नास हजार टाकल्यानंतर हे जे अमाऊंट आहे हे आपोआप कॅल्क्युलेट होणार आहे. हे कॅल्क्युलेट झाल्यानंतर तुम्हाला ह्याच प्रकारे सगळी माहिती टाकायची आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही पॉज करून एकदा हे मशिनरी डिटेल्स बघू शकता, तुम्हाला टाकण्यासाठी सोपे जाईल. त्यानंतर जे काही मशिनरी तुम्ही टाकलेलं आहे त्याची कॅल्क्युलेशन हे आपोआप ह्या ठिकाणी येणार आहे. त्याने, त्यानंतर आपण हे पन्नास पर्सेंटपर्यंत हे एक तुम्हाला अजून सांगायचं राहिले, याच्यामध्ये जी मशिनरी डिटेल्स आहे ते आपण प्रोजेक्टच्या पन्नास पर्सेंट कॉस्टपर्यंत आपण हे ह्यामध्ये सिलेक्ट करू शकतो. हे पन्नास पर्सेंटपर्यंत आपण ह्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो किंवा जास्त पण करू शकतो, सत्तर पर्सेंटपर्यंत पण करू शकतो. ते तुमच्या प्रोजेक्ट कॉस्टनुसार असणार आहे. पन्नास लाखाचा असेल तर पन्नास लाखाचा आपण ह्या ठिकाणी सात लाखाचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करत आहोत. ह्या ठिकाणी मग बघा तुम्हाला वर्किंग कॅपिटल तुमच्या सोयीनुसार ह्या ठिकाणी तुम्ही किंमत टाकू शकता, जे तुम्हाला किम-, किंमत लागत असेल ती किंमत टाकल्यानंतर तुम्हाला इथे आपोआप कॅल्क्युलेट होऊन सनी दोन लाख ऐंशी, ऐंशी हजार रुपयाचा आहे. काही प्रॉब्लेम आलेला आहे या ठिकाणी म्हणून ते अमाऊंट कॅल्क्युलेट होत नाही आहे, पण तुम्ही जर, अ, जे अमाऊंट टाकल्यानंतर तुम्हाला हे कॅल्क्युलेट होणार आहे आपोआप. ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं काय आहे, फर्निचरची डिटेल्स टाकायची आहे, तुम्हाला जे वर्किंग कॅपिटलमध्ये लागणारे जे मटेरियल आहे ते तुम्हाला टाकायचे आहे. या ठिकाणी किती लागणार आहे ते, हे आपल्याला आपण हे वीस, वीस टक्के आपण टाकू शकतो. हे प्रोजेक्ट कॉस्टच्या वीस टक्के. जर तुमचा लोन एक लाख रुपयाचा असेल तर आपण वीस हजार रुपयाची कॉस्ट ह्या ठिकाणी टाकू शकतो. जर दहा लाखाचा असेल तर दोन लाख रुपये टाकू शकतो. त्यानंतर आपण मीन्स ऑफ फायनान्स ह्या ठिकाणी तुम्हाला ओन कंट्रीब्युशन काय असणार आहे, बँक फायनान्स काय असणार आहे, मार्जिन मनी काय असणार आहे, हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर याच्या अगोदरच आम्ही एक व्हिडिओ तयार केलेला आहे. पण ह्या ठिकाणी आपण आता रुरल एरियासाठी करत आहे म्हणून हे कॅल्क्युलेशन बरोबर आहे. आपल्याला ह्या ठिकाणी पस्तीस पर्सेंट सबसिडी मिळणार आहे, पंच्याण्णव पर्सेंट बँक फायनान्स होणार आहे आणि पाच पर्सेंट आमची स्वतःची गुंतवणूक राहणार आहे. त्यानंतर आपल्याला डिटेल्स ऑफ सेल, आपण सेल काय करत आहोत आणि किती करणार आहोत वर्षभरामध्ये, वर्षभराचं कॅल्क्युलेशन आहे हा. आता बघा मी साऊंड सिस्टम अँड लाईट सर्व्हिसमध्ये आपण पंचवीस हजार रुपये एका बुकिंगचे घेतो, त्यामध्ये आपल्याला क्वांटिटी आपल्याला वर्षभरातून चाळीस मिळाले तर ते दहा लाख रुपये होतात आणि दहा लाख रुपये हे एवढे कॅल्क्युलेशन केल्यानंतर हे दहा लाख रुपये आपोआप कॅल्क्युलेट होऊन ते खाली तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर रॉ मटेरियल्स का लागणार आहे ते मी टाकणार आहे, टाकलेले आहे. तुमच्या बिझनेसनुसार तुम्ही येथे रॉ मटेरियल्स टाकू शकता, ज्यामधून आपण पक्का माल तयार करतो. हे टाकल्यानंतर तुम्ही ॲज पर कोटेशन पण इथे लिहून आपलं जे अमाऊंट आहे ते इथे टाकू शकता.
त्यानंतर आपण जे वर्कर आहेत ते कशा पद्धतीने, आता जे स्किल वर स्किल्ड वर्कर आहेत ते आपण तीन ठेवलेले आहे, त्यांचा मंथली पगार आहे चार हजार रुपये, त्यांचा हे आपोआप कॅल्क्युलेट झालेलं आहे. त्यानंतर अनस्किल्ड लेबर आहेत ते चार ठेवलेले आहेत, त्यांचा पगार आहे तीन हजार रुपये. त्या प्रकारे तुम्हाला हे कॅल्क्युलेशन इथे खाली आलेलं आहे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. त्यानंतर बघा सॅलरी डिटेल्स तुम्हाला ब्लँक ठेवायची आहे. त्यानंतर वर्किंग कॅपिटल एस्टिमेट तुम्हाला ब्लँक ठेवायचं आहे, हे आपोआप कॅल्क्युलेट होणार आहे समोर. हे कशा पद्धतीने होईल मी आता तुम्हाला समोर सांगणार आहे. त्यानंतर बघा रिपेअर मेंटेनन्स तुम्हाला जे काही असेल ते तुमचं हे ह्या ठिकाणी तुम्हाला पर्सेंट दिसणार आहेत, ते पर्सेंट तुम्हाला झिरो झिरो करून आपल्या स्वतःच्या हिशोबाने जे काही तुम्हाला ते अमाऊंट जे खर्च येणार आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर इंटरेस्ट रेट काय राहणार आहे ते आपण ते दहा पर्सेंट टाकायचं आहे आपल्याला, ते बँकनुसार मग ते आपण चेंज करता येतो, पण आधी दहा पर्सेंटच ठेवायचं आहे. आणि ओन बिल्डिंग तुम्ही ह्या ठिकाणी झिरो करायचं आहे. मी बारा पर्सेंट टाकलेलं आहे कारण मला रिपेंट पेंटिंग वगैरे हे काही करायचं आहे, त्यामुळे ऑफिसमध्ये ते मी हे बारा पर्सेंट टाकलेलं आहे. त्यानंतर ऑन मशिनरी हे तुम्हाला येथे ज्या प्रकारे तुमचा हे तुम्हाला सोडायचं आहे, हे आपोआप कॅल्क्युलेट होणार आहे, किंवा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी सुद्धा बारा पर्सेंट सत्तर पर्सेंटपर्यंत आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. त्यानंतर हा इंट्रोडक्शन आहे, तुम्हाला ह्या प्रकारे लिहायचं आहे. पॉज करून एकदा बघून घ्या कशा प्रकारे लिहिलेलं आहे ते, ते तुम्हाला लिहिणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर अबाउट the promoter म्हणजे जे बिझनेस करणार आहेत त्या त्यांच्याबद्दल काही माहिती आहे. हे बघा या ठिकाणी आपण एक्सपिरियन्स वगैरे टाकलेला आहे, ह्या फील्डमध्ये यांना एक्सपिरियन्स आहे म्हणून. तर एवढी माहिती आपल्याला फिल करायची आहे ह्यामध्ये. बघा एकदा व्यवस्थित तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर नाही, जर तुम्हाला नाही समजले असेल, एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला नाही समजले असेल तर तुम्ही परत एकदा व्हिडिओ बघा, दोन ते तीनदा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर तुम्ही हे स्वतःचे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा. एका साईडला व्हिडिओ चालू ठेवा मोबाईलमध्ये आणि एका साईडला तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायला. आणि स्वतःच्या बिझनेसची जी इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापेक्षा कुठल्याही सी एला किंवा कुणालाही कळणार नाही आहे. जे तुम्हाला उद्योग करायचा आहे त्याचा नॉलेज फक्त तुम्हालाच असणार आहे आणि तेच नॉलेज आपल्याला ह्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर बघा डी पी आर प्रिंट, आपण आता डाटा शीटमध्ये हे सगळी माहिती फिल केलेली आहे. त्यानंतर आपल्याला क्लिक करायचं आहे डी पी आर प्रिंटमध्ये. नॉर्मली क्लिक केला की बघा तुमची सगळी माहिती हे आठ ते दहा पेजेसमध्ये तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झालेला आहे. आणि हे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाल्यानंतर तुम्हाला एकदा बघायचं आहे नेट प्रॉफिट रेशो काय दाखवत आहे, हे तुम्हाला वाढतं असायला पाहिजे. ज्या पद्धतीने मी प्रोजेक्ट रिपोर्ट फिल केला आहे त्या पद्धतीने तुम्हाला फिल जर व्यवस्थित केला तर तुमचा हा नेट प्रॉफिट रेशो हा बरोबर येणार आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला रिपेमेंट शेड्यूल आणि जर तुम्हाला मॉरेटोरियम पिरियड पण टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी फिलअप करू शकता. चार पॉईंट पाच किंवा त्याच्यावर यायला पाहिजे. पेबॅक पिरियड तुमचा पाच वर्ष किंवा तुम्ही या ठिकाणी चेंज पण करू शकता. मॅक्झिमम सात वर्षापर्यंत आपल्याला करता येतो आणि मिनिमम तीन वर्ष. त्यानंतर ही माहिती तुम्हाला हे व्यवस्थितपणे भरल्यानंतर सगळी माहिती तुम्हाला बघायची आहे एकदा. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आमच्यामार्फत प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा असेल तर स्क्रीनवर दाखवलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपद्वारे. तिथून आम्ही तुम्हाला हे प्रोजेक्ट रिपोर्टसुद्धा तयार करून देऊ शकतो.